तर आज मस्त असे रवा केक बनवलेले आहेत आणि याची खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप जणांनी मला रवा केकची रेसिपी पण मागितली होती. तर ह्या रवा केकची रेसिपी खास तुमच्यासाठी. चला तर मग हा स्पॉन्जी रवा केक आपण बनवूयात.
पहिल्यांदा एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे साखर. तर इथं मी सगळं मेजरमेंट ह्याच कपाने घेतले, तुम्ही वाटीने घेऊ शकता. 1 कप साखर घेतली आहे, त्याच्यात मी 3-4 विलायच्या घातलेले तशा सोलून. जर तुमच्याकडं कप नसेल तर घरातली कुठलीही वाटी घ्या. त्याच कपाने मी 2 कप रवा घेतलेला आहे. आता याला मी मिक्सरवरती बारीक करणार आहे. जर रवा एकदम बारीक साईजचा असेल तर मिक्सरवरती बारीक करायची वगैरे काहीही गरज नाही, फक्त साखर बारीक करून घेऊ शकता. पण आता साखर मी बारीक करतच होते तर म्हटलं रवा पण बारीक करून घेऊयात. आता ते जे आपण मिक्सरवरती साखर आणि रवा केलं होतं ना बारीक, ते साईडला ठेवायचं. दुसऱ्या बाउलमध्ये मी अर्धा कप दही घेतलेलं आहे आणि त्याच्यात 1/4 कप मी तेल टाकलं आहे. तर तुम्ही तूप, बटर किंवा तेलही टाकू शकता, म्हणजे जे तुमच्याकडं अवेलेबल आहे ते टाकायचं. त्याच कपाने 1 कप दूध घातलेलं आहे. माझं तूप संपलं होतं, खरं तर मी तूपच वापरते. तुपाने अजून छान असा फ्लेवर येतो आणि मुलांसाठी तर चांगलंच आहे, तर नक्की तूप घाला. तर इथं मी आता याच्यात व्हॅनिला इसेन्स घातलाय, जे मिक्सरवरती आपण बारीक केलं होतं ना रवा आणि साखर, ती घालायची. त्यात 2 चमचे आपल्याला घालायचं आहे मैदा, 1 मिल्क पावडरचं पॅकेट. तर हे मिल्क पावडरचं पॅकेट 10 रुपयांना मिळतं, तर ते वालं घेतलं आहे मी. तर ते अख्खं पॅकेट घालायचं आहे आणि 2 चमचे मैदा तुम्ही साध्या चमच्यानेही तो मैदा मोजून घेऊ शकता. बघा हे बॅटर कसं असं थोडंसं लिक्विडी झालं की नाही. आता याला आपल्याला 15 मिनटं झाकून ठेवायचे आणि 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता जे आपलं पहिल्यांदा थोडंसं एकदम असं लिक्विडी होतं ते आता घट्टसर झालं आहे, कारण हा जो रवा आहे ना त्याने दूध सगळं सोक करून घेतलंय. याच्यामध्ये मी 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि थोडंसं दूध घातलेलं आहे, कारण हे बॅटर खूप थोडंसं म्हणजे खूप जरा आता घट्ट झालं होतं, मग थोडंसं आपल्याला असं स्मूथ करण्यासाठी याच्यामध्ये दूध घालायचं, तर ते तुम्ही अंदाजाने घालू शकता. इथं मी टुटी फ्रुटी घालतीये, तुम्ही बदाम काजू काहीही कट करून घालू शकता, पण मुलांना असं थोडंसं कलरफुल असेल ना तर छान वाटतं, म्हणून मी इथं टुटी फ्रुटी घातलेली. ह्याला छान मिक्स करायचं आणि हे आपलं बॅटर तयार आहे. तर इथं मी सिलिकॉनचा असा कपकेक्सचा मोल्ड घेतलेला आहे. तर हा केक तुम्ही कुठल्याही केक टीनमध्ये बेक करू शकता किंवा आपल्या कुठल्याही भांड्यामध्ये गॅसवरतीही बेक करू शकता. मी हा मायक्रोवेव्हमध्ये केक बेक करणार आहे. तर हे इझिली बाहेर निघतात हे कपकेक्स, म्हणून मी शक्यतो हे रवा केक जर बनवायचं असेल ना तर हाच मोल्ड यूज करते. तर इथं बघा मी भरून घेतले. आता फुल एकदम फुल पण नाही भरायचं, नाही तर ते मिश्रण आहे ना सगळं बाहेर येईल. वरतून थोडीशी टुटी फ्रुटी घालायची. आता याच्यामध्ये आपले किती 12 कपकेक्स बनतात, पण मी इथं 6च कपकेक्स बनवलेले आहेत आणि हे कपकेक्स मी मायक्रोवेव्हमध्ये बनवलेत, तर ते 8 मिनिटात माझे तयार झालेत. गॅसवरती थोडासा वेळ लागू शकतो. गॅसवरती ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे केक कसा बनवायचा. आता जे बॅटर शिल्लक राहिलं होतं त्यात मी 2 चमचे कोको पावडर घातलं होतं आणि तेही एका दुसऱ्या केक टिनमध्ये मी बेक करायला ठेवले. तर माझे दोन्हीही केक बेक करून झालेले आहेत. तर हे कपकेक्स थोडेसे थंड झाले आणि बघा हे कसे इझिली रिमूव्ह होतात आणि खूप छान सॉफ्ट आणि एकदम जाळी तर बघा तुम्ही किती छान आलेली आहे. तर मुलांच्या टिफिनसाठी हे कपकेक्स तुम्ही नक्की देऊ शकता. मला खूप अशा कमेंट पण आल्या होत्या, त्यामुळे ही रेसिपी शेअर करते. तर मस्त असे कपकेक्स मी तुम्हाला तोडून पण दाखवते. आता हा बघा, हा आहे तो चॉकलेट रवा केक, तर तोही आपण कट करून बघूयात.
तर हे बघा किती स्पॉन्जी झालेला आहे हा केक, एकदम मस्त. याला आता कापून पण दाखवते मी. जवळ घे जरा.
मी एक ट्राय करू?
हां, 2 मिनिटं थांब ना. हे बघा, खास चॉकलेट केक नक्षसाठी बनवलाय, कारण त्याला चॉकलेट खूप आवडते. नक्षकडे दाखव.
लय भारी झाला.
तर हे रवा केक्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता, एकदम सोपी रेसिपी आहे ती, तर तुम्ही पाहिलीच. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काय विसरू नका.